13 डिसेंबरची ती काळोखी रात्र. लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातल्या एका निर्जन रस्त्यावर मध्यरात्रीच्या सुमारास आगीच्या ज्वाळांनी संपूर्ण परिसर प्रकाशित झाला. लोकांना वाटलं हा एक भीषण अपघात आहे. एक कार रस्त्यावर पूर्णपणे जळून खाक झालेली होती आणि त्या कारच्या आत एक मानवी देह होरपळून गेलेला होता. या घटनेनं औसा तालुका हादरला. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा झाला. कार अपघातात झालेला मृत्यू म्हणून सुरुवातीला या प्रकरणाची नोंद झाली. पण पोलिसांच्या नजरेतून एकही गोष्ट सुटत नाही आणि म्हणूनच हा अपघात नसून एक थंड डोक्याने केलेला खून असल्याचा संशय त्यांना आला आणि या संशयानं एका अविश्वसनीय आणि क्रूर कटाचा पर्दाफाश केला. कारमध्ये सापडलेल्या मृतदेहाची ओळख पटवणं हे पोलिसांसमोरचं सगळ्यात मोठं आव्हान होतं. पण जळालेल्या कारमध्ये पोलिसांना एक ब्रेसलेट मिळालं. हे ब्रेसलेट महत्वाचं होतं. या ब्रेसलेटच्या आधारावर पोलिसांनी तपास सुरू केला आणि एक धक्कादायक माहिती समोर आली. मृतदेह ज्या व्यक्तीचा असावा असं वाटलं ती व्यक्ती म्हणजे गणेश गोपीनाथ चव्हाण. पोलीस आणि स्थानिकांना वाटलं की गाडी गणेश चव्हाण चालवत होते आणि अपघातात त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या डोक्यावर लाखोंचं कर्ज होतं आणि म्हणूनच त्याने कर्जातून सुटका करून घेण्यासाठी स्वतःचा जीव दिलेला असावा, असाही तर्कवितर्क काही लोकांनी लावला. पोलिसांना मात्र काहीतरी खटकत होतं. अपघाताच्या वेळी गाडीतून बाहेर पडण्याचा कोणताही प्रयत्न झालेला नव्हता. तसंच जळण्यापूर्वी त्या व्यक्तीला जबरदस्तीनं गाडीत बसवलं गेल्यासारखं पोलिसांना जाणवलं. हे संशयास्पद वाटल्यानं पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला. त्यांनी तांत्रिक गोष्टींचा आधार घेतला. कॉल डिटेल्स आणि मोबाईल लोकेशन तपासलं. या तपासामुळे पोलिसांना जे सत्य कळालं ते भल्या भल्यांना विचार करायला लावेल आणि संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडणारं होतं. कारण तो अपघात ज्या व्यक्तीचा मानला जात होता तो गणेश चव्हाण जिवंत निघाला. मग कारमध्ये जळालेला मृतदेह कोणाचा होता? पोलिसांनी आपला तपास आणखीन तीव्र केला. तपासाअंती स्पष्ट झालं होतं की कारमध्ये जळालेला मृतदेह गणेशचा नव्हता, तर तो होता गोविंद किशन यादव या 50 वर्षीय निष्पाप शेतकऱ्याचा. हे ऐकून सर्वांनाच धक्का बसला. डोक्यावरचं कर्ज फेडण्यासाठी आणि विम्याचे ₹1 कोटी मिळवण्यासाठी गणेश चव्हाण यानं आपल्याच मृत्यूचा क्रूर आणि थंड डोक्याने बनाव रचलेला होता आणि यासाठी त्याने गोविंद यादव यांचा बळी घेतला. गणेश चव्हाण याच्या डोक्यावर लाखोचं कर्ज होतं. कर्जाचा बोजा वाढत चाललेला होता आणि त्यातून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग त्याला दिसत नव्हता. अशा परिस्थितीत त्याला एक विकृत आणि भयावह कल्पना सुचली. ती म्हणजे स्वतःचा मृत्यूचा बनाव रचायचा आणि विम्याचे तब्बल ₹1 कोटी मिळवायचे. ही रक्कम मिळाल्यावर तो सगळं कर्ज फेडू शकणार होता आणि नवीन आयुष्य पुन्हा एकदा सुरू करणार होता.
पण या क्रूर कटासाठी त्याला एका बळीच्या बकऱ्याची गरज होती. गणेशला एक असा माणूस हवा होता जो त्याच्या शरीरयष्टीचा आणि वयाचा असेल, तसंच जो गरीब असेल आणि ज्याच्याबद्दल जास्त चौकशी होणार नाही. गोविंद किशन यादव हे लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यात राहणारे एक सरळ मार्गी शेतकरी होते. घटनेच्या दिवशी म्हणजेच 13 डिसेंबरला गोविंद कामासाठी लामजनी पाटी येथे आले होते. काम झाल्यावर ते आपल्या घराच्या दिशेने परतत होते, पण त्याआधी त्यांनी थोडी दारू प्यालेली होती. औसा तालुक्यात गणेशची नजर गोविंद यांच्यावर पडली. गोविंद दारू प्यालेले असल्याचं बघून गणेशच्या डोक्यातल्या क्रूर योजनेनं आकार घेतला. गणेश चव्हाणनं अत्यंत गोड बोलून गोविंद यांच्याशी ओळख वाढवली. त्याने त्यांना घरी सोडतो असे सांगून लिफ्ट देण्याचा बहाणा केला आणि या निष्पाप शेतकऱ्याला आपल्या कारमध्ये बसवून घेतलं. एका क्रूर कटाचा पहिला टप्पा यशस्वी झालेला होता. गोविंद यांना कारमध्ये बसवल्यानंतर गणेशनं कार एका धाब्यावर थांबवली. तिथं त्यानं गोविंद यांना पुन्हा एकदा भरपूर दारू पाजली. गोविंद यांच्यासोबत त्याने स्वतः मद्यपान केले. दोघांनी चिकन थाळी मागवली आणि जेवण केलं. गणेशचा हेतू स्पष्ट होता. गोविंद यादव हे इतके दारूच्या नशेत असावेत की त्यांना शुद्धच राहू नये आणि ते प्रतिकार करू शकत नाहीत. अतिमद्यपानामुळे गोविंद यादव पूर्णपणे बेशुद्ध झाले. गणेश चव्हाणचा क्रूर कटाचा हा दुसरा आणि अत्यंत महत्त्वाचा टप्पा होता. गोविंद यादव हे दारूच्या नशेत पूर्णपणे बेशुद्ध झाल्यावर गणेशने कार औसा तालुक्यातला वानवडा पाटी ते वानवडा रोडवरच्या एका निर्जळ स्थळी नेली. त्या ठिकाणी त्याने गोविंद यांना हळूच ड्रायव्हिंग सीटवर बसवलं आणि ते पळून जाऊ नये म्हणून सीट बेल्टही लावला. शुद्धीत नसलेला गोविंद यांना काहीही समजत नव्हतं. एका क्रूरकर्मा व्यक्तीच्या हातात त्यांचा जीव होता. गोविंद यादव यांना ड्रायव्हिंग सीटवर बसवल्यानंतर गणेशनं त्यांच्या गाडीतून एक काडीपेटी काढली. त्याने गाडीत पेट्रोलचे अवशेष, काड्या आणि ज्वलनशील वस्तू फेकल्या. त्याने पेट्रोलच्या टाकीचं झाकणही उघडलं. त्यानंतर कोणत्याही प्रकारचा आवाज न करता तो कारमधून बाहेर पडला. बाहेर पडताच त्याने जळती काडी गाडीवर टाकली आणि कारला आग लावली. बघता बघता कार आगीच्या प्रचंड विळख्यात सापडली. गोविंद यादव दारूच्या नशेत असल्यामुळे त्यांना प्रतिकार करण्याची आणि गाडीतून बाहेर पडायची संधीच मिळाली नाही. आगीनं क्षणार्धात रौद्ररूप धारण केलं आणि दारूमुळे शुद्धीत नसलेल्या गोविंद यांचा अत्यंत वेदनादायक आणि भयानक मृत्यू झाला. एका निष्पाप शेतकऱ्याला दुसऱ्याच्या कर्जासाठी आणि 1 कोटी रुपयांच्या हव्यासापोटी आपला जीव गमवावा लागला. गणेशनं आपल्याच मृत्यूचा खोटा पुरावा तयार केलेला होता. हा क्रूर गुन्हा केल्यानंतर आरोपी गणेश चव्हाण तिथून पळून गेला. त्याने आपले सगळे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. लातूरमधून तो कोल्हापूर मार्गे विजयदुर्ग येथे पोहोचला आणि तिथे त्याने अज्ञात वासात राहण्याचा आणि लपून बसण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून कोणालाही त्याचा शोध लागू नये. त्याला वाटलं आता आपण सुरक्षित आहोत आणि आपल्याला 1 कोटी रुपये लवकरच मिळतील. पण गणेश चव्हाण कितीही हुशार असला तरी त्याने एक मोठी चूक केली, जी त्याच्या क्रूर कृत्याचा पर्दाफाश करण्यासाठी निर्णायक ठरली.
विजयदुर्ग येथे लपून बसलेला असताना त्याने दुसऱ्या मोबाईलवरून आपल्या मैत्रिणीला मेसेज करणं सुरू केलं. पोलिसांनी मृत गणेश चव्हाणबद्दल चौकशी सुरू केल्यानंतर त्यांना मैत्रिणीबद्दल माहिती मिळाली. पोलिसांनी तिच्याकडे चौकशी केली. मैत्रिणीनं गणेश मेसेज करत असल्याचं सांगितलं आणि पोलिसांचा संशय बळावला. पोलिसांनी तातडीने सायबर माध्यमातून तपास सुरू केला. अखेर विजयदुर्ग येथून पोलिसांनी आरोपी गणेश चव्हाण याला बेड्या ठोकल्या आणि त्याला अटक केली. अशा प्रकारे चव्हाणच्या ₹1 कोटी साठी रचलेल्या क्रूर कटाचा आणि खून प्रकरणाचा पर्दाफाश झाला. सध्या आरोपी गणेश चव्हाण पोलिसांच्या कोठडीत आहे. एका निष्पाप शेतकऱ्याचा बळी घेणाऱ्या या क्रूरकर्मा व्यक्तीला आणखीन कोणी मदत केली होती का? त्याने या कटाची आखणी कशी केली? याचा सखोल तपास पोलीस करत आहेत. मंडळी, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपले Public Katta हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.